Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
नांदेड जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टी व महापुरामुळे प्रचंड संकटात सापडलेत. शेतजमिनी खरडून गेल्या, जनावरे वाहून गेली, संसार उद्ध्वस्त झाला, तरी सरकारने केवळ तुटपुंजी मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर पाणी सोडले आहे. शेतकऱ्यांच्या या जीवाभावाच्या वेदनांना न्याय मिळवून देण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आमदार जितेश अंतापूरकर यांच्या निवासस्थानासमोर जोरदार जागर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेतकरी व संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते सहभागी झाले. शेतकऱ्यांचा आक्रोश आणि सरकारच्या निष्क्रिय भूमिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. हेक्टरी 1 लाख रुपयांची मदत, गुराढोरांच्या बाजारभावानुसार नुकसान भरपाई आणि संपूर्ण कर्जमाफी या मागण्या घेऊन आमदार अंतापूरकर यांच्या प्रतिनिधींना निवेदन सादर करण्यात आले. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आमचा लढा सुरू राहील, असा ठाम इशारा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष जेजेराव पाटील शिंदे यांनी दिला.
आज 1.5 महिन्यापासून सततधार पावसामुळे नांदेड जिल्ह्यावर एक सोडून तीन तीन ढगफुटीसारखे पाऊस झाले आणि काही जणांचे गुरे, काही जणांचे ढोरे, काही जणांचे घरंसुद्धा वाहून गेलेले आहेत. पण या सरकारनी या शेतकऱ्याचे डोळे पुसण्याचं काम केलेले आहे, तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेले आहे. गुंठ्याला 85 रुपये आणि एकरला 3400 रुपये, हेक्टरला 8,500 रुपये देऊन कुठेतरी हे शेतकऱ्याची क्रूर चेष्टा केलेली आहे. आज संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी देगलूर बिलोली मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी जितेश अंतापूरकर यांच्या घरासमोर आम्ही ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी शेतकऱ्यांना तात्काळ 1 लाख रुपयाची भरीव मदत करण्यात यावी, नाहीतर याच्यावर शेतकऱ्यांना भरीव मदत नाही झाली तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही नांदेड जिल्ह्यातून, देगलूर तालुक्यातून सर्व शेतकऱ्याच्या वतीने उग्र पद्धतीनं आंदोलन करणार. हे सरकारला कळकळीची विनंती आहे. तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना 1 लाख रुपये हेक्टरी भरीव मदत करून सहकार्य करावं ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.